नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिंदे गटाच्या आमदारांची विधिमंडळाच्या लॉबीमध्येच हाणामारी. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधील नेत्यांमधील ऐन निवडणुकीच्या तोंडावर धुसफूस समोर आली आहे. एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय दादा भुसे आणि कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यामध्ये बाचाबाची झाली. विधिमंडळाच्या लॉबीमध्ये सत्ताधारी आमदार भिडले आहेत. भरत गोगावले आणि शंभूराज देश देसाई यांच्या मध्यस्थीनंतर हा वाद मिटला. दादा भुसे आणि महेंद्र थो थोरवे यांच्यातील वाद कोणत्या कारणामुळे झाला हे समजले नाही, पण मिळालेल्या माहितीनुसार महेंद्र थोरवे आणि मतदारसंघातील कामासंदर्भात दादा भुसे यांच्याकडे विचारणा केली. त्यावरून दादा भुसे यांना ही गोष्ट खटकली. त्यावरून दोघांमध्ये बाचाबाची आणि धक्काबुक्की सुरू झाली. संबंधित घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज अखेरचा दिवस आहे, पण याच दिवशी सत्ताधारी आमदारांमध्ये धक्काबुक्की आणि बाचाबाची झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहामध्ये आले त्यावेळी शिवसेना प्रवक्ते भरत गोगावले आणि इतर शिंदे गटातले आमदार त्यांच्यासोबत होते. पण त्याचवेळी दोन सत्ताधारी नेत्यांमध्ये धक्काबुक्की झाली. महेंद्र थोरवे आणि दादा भुसे यांच्याकडे काम मागितले होते, ते काम दादा भुसे यांच्याकडून झाले नाही. या संदर्भात महेंद्र थोरवे यांनी दादा भुसे यांच्याकडे विचारणा केली असता दादा भुसे यांना राग अनावर झाला. महेंद्र थोरवे यांनी विचारलेला प्रश्न राग आणणार आहे असं दादा भुसे यांना वाटले. त्यामुळे दादा भुसे आणि यांना राग आला. दोघांमध्ये पहिल्यांदाच बाचाबाची झाली. त्याचे रूपांतर धक्काबुक्कीमध्ये झाले. त्यावेळी उपस्थित असणारे शंभूराज देसाई आणि भरत गोगावले यांनी हा वाद मिटवला. पण दादा भुसे आणि महेंद्र थोरवे दोघे एकमेकांच्या ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. आमदारांच्या अशा पद्धतीची धक्काबुक्की होणे आणि तेही एकाच पक्षातल्या आमदारांमध्ये होणे हे खरं तर महायुती सरकारची अशी एक पहिलीच आणि मोठी घटना आहे. त्यावरून पक्षांतर्गत काही कलह तर नाही ना, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. मात्र ही जी वादावादी आहे ती लॉबीमध्ये पार पडली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आमदारांच्या अशा पद्धतीची धक्काबुक्की होणे आणि तेही पक्षांतर्गत, याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.